नांदेडचे खासदार वसंतराव चव्हाण यांचे नुकतेच निधन झाले. त्यांच्या निधनामुळे संपूर्ण नांदेड जिल्ह्यामध्ये शोक व्यक्त केला जात आहे. त्याचबरोबर सर्वच राजकीय पक्षातील नेत्यांनी देखील आपल्या भावना वेगवेगळ्या माध्यमातून व्यक्त केल्या आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी देखील नायगाव येथे जाऊन स्वर्गीय खासदार वसंतराव चव्हाण यांच्या कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेतली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी त्यांच्या कुटुंबियांचे सांत्वन केले. यावेळी आमदार श्यामसुंदर शिंदे, आमदार विक्रम काळे, जिल्हाध्यक्ष दिलीप धर्माधिकारी तसेच चव्हाण परिवारातील सर्व सदस्य उपस्थित होते. नांदेड जिल्हा प्रतिनिधी शिवाजी कुंटुरकर, Shivshahi News, नायगाव. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.